नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी तुमका रताळ्याच्या कोवळ्या पानांपासून भजी कशी बनवायची ती तुमका दाखवतलय. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. ही रताळ्याची वेल असा आहे बघा. आणि ही ही आता रताळ्याची मी वर वर कोवळी पानं असतात ना ती आपण घेतलं. ह्या कोवळ्या पानांची ना भाजी पण बनवतात, ती मी तुमका दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतले. आता आपण फक्त रताळ्याच्या पानाची भजीच बघतलो. तर अशी ही कोवळी कोवळी पानं मी काढून घेतलंय. आता ही कोवळी पानं चांगली अशी धुवायची आणि कॉटनचं फडकं घेऊन ही पानं पुसून घ्यायची चांगली. आता साहित्य बघूया काय काय लागता. हय मी एक कप बेसन घेतलंय, दोन चमचे तांदळाचा पीठ, कोथिंबीर, किसलेली लसूण दोन ते तीन पाकळे, रताळ्याची कोवळी पानं, पाणी, पाव चमचो हळद, चवीनुसार मीठ, एक चमचो मालवणी मसालो आणि पाव चमचो धने पावडर. आता हय मी बेसन पीठ तयार करून घेतो. एका वाडग्यात मी बेसन घेतलंय, तांदळाचा पीठ. आता हे मसाले टाकून घेऊया. आता त्याच्यात मी किसलेली लसूण टाकून घेतोय. आता ह्या चांगला मिक्स करून घ्यायचा. आता ह्या थोडा थोडा पाणी घालून मिक्स करून घ्यायचा. एकदम पाणी ओतायचा नाही, नाहीतर बेसनचा पीठ पातळ होतला, म्हणून थोडा थोडा पाणी घालूनच पीठ तयार करून घ्यायचं. ह्या बघा असा पीठ तयार करायचा, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता ह्या बेसनच्या पिठामध्ये ही पानं बुडून आपण तेलात सोडूया. ही बघा भजी किती मस्त दिसतात बघा. पण एका कढईत एकच येतला, एकाच पानाची भजी येतली. पाना मोठी आहेत त्यामुळे कढईत एकच भजा येत. जर ह्याच्यापेक्षा तुमची मोठी कढई असत तर तुम्ही दोन काढू शकतास भजी. आता हे बघा भजी आपण पलटून घेऊया. ही बघा अलगद अशी पलटायची. ही बघा किती मस्त कुरकुरीत झाली आहे बघा हातात, आणि दिसाक पण मस्त कमळासारखी दिसता. आणि ही रेसिपी एकदा तरी नक्की करून बघा, खूपच सुंदर लागता भजी. हय बघा ही भजी चांगली तळून झाली आहे. आता ही मी एक काढून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या पानांची भजी काढून घेते. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलात नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तर ही रताळ्याच्या पानांची भजी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोकण हार्टेड रेसिपी बाय विशाखा या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.